बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिन्नर तालुक्यातील जनता सुरक्षित नाही, महिलांवर अत्याचार होतात, सिन्नरचा बिहार होण्यास वेळ लागणार नाही, असे स्वराज्य पक्षाचे तालुकाध्यक्ष व संघर्ष समितीचे प्रमुख शरद शिंदे यांनी म्हटले. जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुंडगिरी थांबली पाहिजे या मागणीसाठी श्री शिंदे यांनी कार्यकर्त्यांसमवेत सिन्नर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा ते एक वाजेपर्यंत लोकशाहीप्रमाणे धरणे आंदोलने केली. आंदोलने करून या संदर्भात खासदार राजाभाऊ वाजे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब व अजित पवार साहेब यांना यांच्यासह अधिकारी व सिन्नर तालुका तहसीलदार यांना निवेदने दिली.
विनंती अशी आहे की सिन्नरमध्ये सध्या दादागिरी वाढलेली आहे. दिवसा ढवळ्या भर वस्तीमध्ये येऊन गोळीबार करणे, ते बी नाशिकच्या लोकांनी, ही फार मोठी दादागिरी आहे, त्याला आळा बसला पाहिजे. उद्या गोरगरिबांची लेकरं आहेत, उद्या कोणाला बी ती आदत लागेल आणि इथं इथं सिन्नरचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. आज सिन्नरमध्ये मंत्री मंत्रीपद मिळालेलं आहे, मग सिन्नरचे मंत्री करता काय? याच्यावर एक शब्द सुद्धा मंत्र्यांनी बोललेला नाही. महिलांवरती अत्याचार होत आहेत, महिलांना अकरा अकरा वाजेपर्यंत त्यांचे सासरचे माणसं घराबाहेर ठेवतात, पोलीस साक्षीला आहेत, पोलीस स्वतः त्यांना घरामध्ये सोडून आलेले आहेत, तरी सुद्धा साहेब आम्हाला अन्याय न्याय मिळत नाही. मै रानक्या महिलांची सोयाबीन भरून नेली जाते दिवसा ढवळ्या, तरी सुद्धा कारवाई होत नाही. मग सिन्नरमध्ये पाच पाच वेळा झालेले आमदार आणि खासदार आणि त्यांना आता जे लाल दिवा भेटलेला आहे ते करता काय, हा आमचा सवाल आहे. मग जर बीडमध्ये तिकडे हत्या झाली सरपंचाची तर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातो. तिकडे आदिवासी सूर्यवंशीवरती तो त्याचा वध झाला किंवा तो मरण पावला तर पोलिसांचा तुम्ही राजीनामा मागितला जातो. एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेब, एकीकडे एकनाथ शिंदे साहेब यांचा उद्धवजी साहेब आणि शरद पवार साहेब राजीनामा मागतात. मग आम्ही आज सिन्नरमध्ये दिवसा ढवळा गोळीबार होतोय, महिलांवरती अत्याचार होतोय, सोयाबीन भरून नेली जाते, तरी सुद्धा कारवाई होत नाही. मग आम्ही माणिकराव कोकाटेचा राजीनामा का मागू नये? म्हणून आम्ही आज सिन्नरकर माणिकराव कोकाटेचा राजीनामा मागतो. त्याचबरोबर खासदार राजाभाऊ वाजे यांचा पण राजीनामा मागतो आणि माणिकरावाला मंत्रीपद देऊ नये हा आमचं इथं आज म्हणणं आहे. का द्यावा मंत्रीपद? का माळी समाजाचा पोरा गोळीबार केला म्हणून कोणी आवाज उठवत नाही? माळी समाजाची मतं चालतात का? दलितांवर अन्याय होतो त्याची मतं चालतात का? महिलांचे तुम्हाला मतं चालतात? मग महिलांना न्याय द्यायचं काम कोणाचं आहे साहेब? त्यांना आम्ही मतं देतो यांनी गोरगरिबाच्या समस्या सोडवल्या जाय पाहिजे. हे समस्या सोडवत नाही म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतंय. आणि म्हणून साहेब, आमची तुमच्याकडे आज घटना ज्यांनी लिहिली, ज्यांनी संविधान लिहिलंय, त्यांच्या पुतळ्याजवळ तुमच्यापुढे आम्ही मागणी ठेवत आहोत. आमची मागणी तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवावी, मुख्यमंत्री, गृहमंत्र्यापर्यंत पोहोचवावी आणि या सिन्नरमधील दहशतवाद, दादागिरी याचा बंदोबस्त झाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विनंती आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.